आजच्या लेक्चरमध्ये आपले पॉईंट आहेत कॉम्प्लेक्स नंबरचा पोलर फॉर्म आणि एक्सपोनेन्शियल फॉर्म. ओके, हे दोन पॉईंट आहेत. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण जवळजवळ चार पॉईंट पाहिलेत. हे दोन पॉईंट पाहिल्यानंतर वन पॉईंट थ्रीचा जो बेसिक पार्ट आहे तो आपला काय झालेला असेल, कव्हर झालेला असेल. ओके, बऱ्यापैकी फक्त आपले काय राहतील त्यातले क्वेश्चन सॉल्व्ह करायचे राहतील. तर आपले दोन पॉईंट येतात, पोलर फॉर्म, एक्सपोनेन्शियल फॉर्म. आपल्याला काय काय पाहिजे त्याचं कन्सेप्ट, त्यानंतर एक्झाम्पल्स आणि क्वेश्चन कसे विचारले जातात तो पार्ट. आता पहिल्यांदा पाहणार आहे आपण कॉम्प्लॅ सॉरी पोलर फॉर्म. आता पोलर फॉर्म काय, जेव्हा तुम्ही एखाद्या ॲक्सिसला कॉर्डिनेट ॲक्सिसवर म्हणजे एखाद्या नंबरला कशावर दाखवता, कॉम्प्लेक्स प्लेनवर दाखवता. ओके, काल आपण हे पाहिले ऑलरेडी. कसं दाखवता तुम्ही पहा, हा कोण आहे तुमचा इमॅजिनरी ॲक्सिस, हा कोण आहे तुमचा रिअल ॲक्सिस, एक्स ॲक्सिस, हा कोण आहे वाय ॲक्सिस. ओके, हा कोणता ॲक्सिस आहे रिअल. ओके, आणि हा कोणता आहे इमॅजिनरी. आता या ॲक्सिसवर म्हणजे या कॉम्प्लेक्स प्लेनवर जर तुम्ही एखादा कॉम नंबर दाखवला, कॉम्प्लेक्स नंबर प्रेझेंट केला, त्याला आपण काय म्हणणार आहे अर्गन डायग्राम. हे काय झालं, कॉम्प्लेक्स प्लेन झालं. ओके, आपण एक नंबर घेतला ए प्लस आयोटा बी, हा रिप्रेझेंट करायचा आहे. जर याला रिप्रेझेंट करणं झालं तर तुम्ही कसं दाखवणार आहे, तो ए इकडनं जाईल, बरोबर आहे, ए इकडनं आला, इकडनं बी आला, आणि या ठिकाणी जो पॉईंट क्रिएट झाला त्याला काय म्हणणार आपण झेड is equal to काय ए प्लस आयोटा बी. आता इथं जर तुम्हाला विचारलं का एची व्हॅल्यू काय, ए कोण आहे, तर एची व्हॅल्यू काय सांगा, म्हणजे ए ही कोणत्या ॲक्सिसवरची व्हॅल्यू आहे, तर ती कोणत्या ॲक्सिसवरची व्हॅल्यू आहे, एक्स ॲक्सिस, बरोबर आहे. आणि बी ही व्हॅल्यू कोणत्या ॲक्सिसवरची आहे, ही व्हॅल्यू. ओके, आणि इथं हे आपण काय केलं, डिनोट केलं, याला काय म्हणणार आपण मोड ऑफ झेड, आणि अजून यालाच काय म्हणतो आपण आर म्हणतो, रेडियस म्हणतो. आणि त्यानंतर इथं जो अँगल तयार झाला त्याला काय म्हणतो आपण थिटा म्हणतो. अंडरस्टँड इथपर्यंत? ठीक आहे. आता पहा पोलर फॉर्म काय प्रकार आहे, जर तुम्ही हा पॉईंट डिनोट करण्यासाठी नीट लक्ष ठेवा, हा पॉईंट जो कॉम्प्लेक्स नंबर आहे हा रिप्रेझेंट करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज आहे, तुम्हाला ए ची गरज आहे आणि बी ची गरज आहे. म्हणजे कोणताही नंबर जर तुम्हाला रिप्रेझेंट करायचा असेल, कशावर रिप्रेझेंट करायचा असेल, कॉम्प्लेक्स प्लेनवर रिप्रेझेंट करायचं असेल, तर तुम्हाला दोघांची गरज असते, ए आणि बी ची. म्हणजे ए कळतो तुम्हाला कुठून, बी कळतो, आणि मग तुम्ही तो पॉईंट काय करता, डिनोट करता. पण तो पॉईंट दाखवण्यासाठी जर ए आणि बी जर तुमच्याकडे नसतील तर अजून कोणता वे आहे का तोच कॉम्प्लेक्स नंबर तुम्हाला त्याच ठिकाणी रिप्रेझेंट करण्याचा, तर तो वे आहे तुम्हाला व्हॅल्यू माहीत पाहिजे आर ची आणि तुम्हाला व्हॅल्यू माहीत पाहिजे थिटाची.
जर तुम्हाला थिटा आणि रेडियस जर कळली तर सेम तुम्हाला तोच पॉईंट काय करू शकतो, मिळू शकतो, बरोबर आहे. मग जर तुमच्याकडे रेडियस म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला मोड ऑफ झेड असेल, बरोबर आहे. आणि जर तुमच्याकडे कोण असेल, थिटा असेल, म्हणजे तो जो कॉम्प्लेक्स नंबर आहे तो तुमच्या पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस सोबत कोणता अँगल क्रिएट करतोय, जर याचा थिटा हा अँगल जर माहित असेल तरी तुम्ही कोणत्या लोकेशनला जाऊ शकता, ए आणि बीच्या लोकेशनला काय करू शकता, पोहोचू शकता. म्हणजे एकाच ठिकाणी पोहोचायचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग कोणता आहे, ए आणि बी माहीत करून घ्या, आणि दुसरा मार्ग कोणता आहे, आर आणि थिटा माहीत करून घ्या. दोघांनीही तुम्ही एकाच ठिकाणी जात असाल. ओके, कसं, याचं एक छोटंसं एक्झाम्पल पाहूया. अगदी लहान, म्हणजे एक पाचवी सहावीला असताना तुम्ही ट्रायंगल ड्रॉ केला होता. ट्रायंगल कसा ड्रॉ केला होता, हा एक ट्रायंगल आहे. या ट्रायंगलमध्ये समजा ही चार सेंटीमीटर आहे, ही तीन सेंटीमीटर आहे आणि इथं फोर्टी फायचा डिग्रीचा अँगल आहे, बरोबर. हा ट्रायंगल ड्रॉ करण्यासाठी तुम्ही काय प्रोसेस केली, तर तुम्ही प्रोसेस काय केली, एक लाईन काढून घेतली, याला काय म्हटले तुम्ही, चार सेंटीमीटर. त्यानंतर इथं काय ठेवलं तुम्ही, प्रोटेक्टर ठेवलं. प्रोटेक्टर ठेवून तुम्ही दहा वीस करत एक काय काढला, फोर्टी फायचा काय काढला, अँगल काढला. फोर्टी फाय झाल्यानंतर तुम्ही काय केलं, तीन सेंटीमीटरमध्ये अंतर घेतलं कंपासमध्ये तुमच्या, आणि त्यावरनं इथं काय टाकला, आर्क टाकला, आणि तो आर्क तुम्ही इथं फक्त काय केला, जॉईन केला, हे तीन सेंटीमीटर, आणि या पद्धतीने तुम्ही काय काढला, ट्रायंगल काढला. म्हणजे तुम्हाला जर अँगल माहीत असेल आणि ही लेंथ माहीत असेल तर तुम्ही या पोझिशनला काय करू शकता, पोहोचू शकता. आणि आपल्याला तेच करायचं, लक्षात आलं. मग आपल्याला गरज कोणाची, आर आणि थिटा माहीत करण्यासाठी. म्हणजे आता जर तुम्हाला आर आणि थिटा माहीत झाला तर तुम्ही काय दाखवू शकता, आर आणि थिटा माहीत झालं तर तुम्ही काय दाखवू शकता सांगा मला, पोलर फॉर्मने त्या कॉम्प्लेक्स नंबरची काय दाखवू शकता, पोझिशन दाखवू शकता. अंडरस्टँड, समजलं इथपर्यंत. आणि त्या आर थिटालाच आपण काय म्हणणार आहे, पोलर फॉर्म. म्हणजे ते काय झाले, पोलर कॉर्डिनेट. ते काय झाले त्याचे पोलर कॉर्डिनेट्स. ओके, म्हणजे कार्टेशियन कॉर्डिनेट जर तुम्हाला विचारलं, कार्टेशियन कॉर्डिनेट म्हणजे कॉम्प्लेक्स प्लेनचे कॉर्डिनेट्स कॉर्डिनेट्स तर ते काय असणार आहेत, ए आणि बी. तुम्हाला नंबर कोणता दिला आहे, समजा झेड is equal to म्हणजे complex number is equal to A plus iota B. Okay, A आणि बी हे कोणते कॉर्डिनेट झाले, हे तुमचे कॉम्प्लेक्स प्लेनचे कॉर्डिनेट झाले. आर आणि थिटा हे कोणते कॉर्डिनेट झाले, पोलर कॉर्डिनेट झाले. हे काय झाले, पोलर कॉर्डिनेट्स. म्हणजे यावरनं तुम्ही तिथं पोहोचता, यावरनं पण तुम्ही तिथंच पोहोचता. मग पोलर फॉर्म काय, मग पोलर फॉर्म आपल्याला क्रिएट करायचा या कॉर्डिनेट्सवरनं. जसं की कार्टेशियन प्लेनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर एक्स वाय काय होते, एक्स वाय काय होते, कार्टेशियन कॉर्डिनेट्स. कार्टेशियन कॉर्डिनेट म्हणजे काय, एक्स आणि वाय वरचे कॉर्डिनेट्स, बरोबर आहे. आणि तिथे सुद्धा पोलर कॉर्डिनेट कोण होते, आर आणि कोण होते, थिटाच होते. तुम्ही पाहिले ट्रिगोनोमेट्री वन मध्ये एक Cartesian coordinate X Y, polar coordinate R theta. इथं सुद्धा कार्टेशियन कॉर्डिनेट एक्स वाय. आपण आता सध्या त्याला ए प्लस बी आयोटा म्हणून म्हटलं, जर तुम्ही याला एक्स प्लस वाय आयोटा म्हटलं तर एक्स वाय कॉर्डिनेट होणार आहे.
बरोबर आहे. फक्त इथं काय येतंय, जो वायचा कॉर्डिनेट येतो तो काय इमॅजिनरी ऍक्सिसवरचा, एवढंच डोक्यात ठेवायचं, बाकी काहीच नाही. बाकी ऍट the end हे आणि ते काय जवळजवळ सेमच आहे, बरोबर. मग आर थिटा हे काय झाले, त्याचे पोलर कॉर्डिनेट झाले. मग पोलर फॉर्म काय आहे, जो की तुम्ही ऑलरेडी आधी पाहिलेला आहे. पोलर फॉर्म काय सांगतो पहा, पोलर फॉर्म सांगतो का तो थिटा जो तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला कोणाची व्हॅल्यू माहिती आहे, आरची. मग आर आणि थिटा माहित असेल तर तुम्हाला व्हॅल्यू कोणाची काढता येईल, ए ची काढता येईल व्हॅल्यू. ओके, ए कोण आहे, ए कोण आहे, ऍडजेसंट साइड आहे. पहिल्यांदा मला एची व्हॅल्यू काढायची. फॉर एक्झाम्पल ए कोणती साईड आहे, ऍडजेसंट साईड. म्हणजे हा जर ट्रायंगल तुम्ही कन्सिडर केला, या ट्रायंगलमध्ये हा थिटा जर कन्सिडर आहे, हा आर कन्सिडर आहे, हा ए, मला एची व्हॅल्यू काढायची. मला गरज माहीत कोण कोण आहे, मला हा थिटा पण माहिती आहे आणि मला रेडियस पण माहिती आहे, म्हणजे हायपोटेनियस माहिती आहे. इथं कोण असणार आहे, राईट अँगल ट्रायंगल. मला जर ऍडजसेंट ऍडजसेंट त्या थिटाला ए कोण आहे, ऍडजसेंट, ऍडजसेंट अपॉन हायपोटेनियस मला माहिती आहे, हायपोटेनियस. ओके, म्हणजे ऍडजसेंट अपॉन हायपोटेनियस कोणाचा फॉर्म्युला आला, कॉस. ओके, म्हणजे जर मी कॉस थिटाचा फॉर्म्युला वापरला, cos theta is equal to मला काय मिळणार आहे, cos theta is equal to काय मिळणार आहे मला, ऍडजसेंट अपॉन हायपोटेनियस, म्हणजे काय आलं, ए अपॉन आर. ओके, याचा अर्थ जर मी मला एची व्हॅल्यू माहीत करून घ्यायची, म्हणजे आता मी कुठून चाललोय, मी कोणत्या कॉर्डिनेट पोलर कॉर्डिनेटवरनं कुठं चाललो, कॉम्प्लेक्स प्लेनच्या कॉर्डिनेटवर, मी कार्टेशियन कॉर्डिनेटकडे चाललो असं आपण कन्सिडर करू तात्पुरतं. मग इथं काय आलं, R cos theta is equal to तिकडे कोण मिळाला मला, ए मिळाला. As it is as it is आता मला कोण काढायचं आहे, बी काढायचं आहे. मग मला बी कोण आहे, अपोजिट साईड आहे, मला हायपोटेनियस माहिती आहे, मला थिटा पण माहिती आहे. म्हणजे आता इथं मी काय काढणार आहे, आता मी इथं काय काढणार, काय काढणार, साईन थिटा. साईन थिटा मला काय सांगतो, B upon R. B upon R म्हणजे काय, अपोजिट अपॉन हायपोटेनियस. मग जर मी आर ला इकडे पाठवलं तर R sine theta is equal to कोण आला, बी. आता मला ए ची आणि बी ची दोघांची काय कळलेली आहे, व्हॅल्यू समजली. आणि जर मला ए आणि बी दोघंही जर माहीत झाले तर आता मला फक्त काय करायचंय, त्यांच्यापासून परत एक कॉम्प्लेक्स तयार करायचा आहे. ऑलरेडी माझा कॉम्प्लेक्स कोण आहे, ए प्लस बी आयोटा. मग आता तो कॉम्प्लेक्स मी परत लिहायला सुरुवात केली, is equal to, okay, हे कशावरनं लिहिले मी, कार्टेशियन कॉर्डिनेटवरनं लिहिले असं समजूया. आता मला पोलर कॉर्डिनेटवरनं जर मला परत तोच कॉम्प्लेक्स तयार करायचा असेल तर मी कसा लिहिणार आहे, पोलरवरनं मी कॉम्प्लेक्स तयार करतोय, कॉम्प्लेक्स नंबर तयार करतोय, तो कसा लिहिणार आहे पहा. इथं कोण आहे, ए प्लस बी आयोटा असं आपण म्हणू. ए काय, एची व्हॅल्यू काय, आर कॉस थिटा प्लस बी ची व्हॅल्यू काय, आर साइन थिटा. याचाच अर्थ जर मी आर ला कॉमन काढला आणि याच्या बाहेर कोण आहे, इथं आयोटा आहे, नीट पहा, ही बी ची व्हॅल्यू लिहिली. मग जर मी ह्या दोघांमधनं कोणाला कॉमन काढलं, आर ला जर मी कॉमन काढलं तर आतमध्ये कोण राहिलं, cos theta plus sine theta आणि त्याच्यासोबत कोण आहे, आयोटा, किंवा आयोटा साइन थिटा असंही तुम्ही त्याला म्हणू शकता. लक्षात आलं, समजलं का? म्हणजे हा काय झाला त्याचा, हा जो फॉर्म आला हा कोणता फॉर्म आला, पोलर फॉर्म झाला. आणि हा त्याचा कोणता फॉर्म आहे? बेसिकवाला फॉर्म, कार्टेशियन फॉर्म असं आपण त्याला नाव देऊ वाटल्यास, किंवा कॉम्प्लेक्स प्लेन वरचा अर्गन डायग्राम, म्हणजे हा एक कॉम्प्लेक्स नंबर आहे आणि हा पण कोण आहे? कॉम्प्लेक्स नंबर आहे. फक्त हा को कशावरनं तयार झाला? कॉर्डिनेटवरनं नाही तयार झाला. हा कशावरनं तयार झाला? आर आणि थिटावरनं, म्हणजे पोलर कॉर्डिनेटवरनं तयार झाला, म्हणून याचं नाव काय? Polar form. हा कशावरनं तयार झाला? पोलर कॉर्डिनेटवरनं तयार झाला. म्हणजे कोणाचा, इथं जर तुम्ही पाहिलं तर कोण दिसतोय तुम्हाला? आर आणि थिटा दिसतोय. या फॉर्ममध्ये कोण दिसतोय तुम्हाला? Are theta. पण ऍक्च्युली हा पाहिला तर कोण एक कॉम्प्लेक्स नंबरच आहे. म्हणजे हा कॉम्प्लेक्स नंबरवरचा आर थिटाला घेऊन केल्यामुळे कोण आला? कोण आला? पोलर फॉर्म आला. That's it. म्हणजे पोलर फॉर्म काय लक्षात राहील आता तुमच्या? पोलर फॉर्म म्हणजे काय? R bracket cos theta plus iota sine theta. Understand? समजलंय नक्की? पोलर फॉर्म कळला का काय? ठीक आहे, डन. मग आता आलो आपण नेक्स्ट पॉईंटवर, काय? Exponential form. आता एक्सपोनेन्शियल फॉर्मचं तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन नाहीये, पण एक्सपोनेन्शियल फॉर्म फक्त तुम्हाला <clears throat> या ठिकाणी दिलेला आहे. तो एक्सपोनेन्शियल फॉर्म काय, डायरेक्ट फॉर्मॅट दिलाय तुम्हाला. एक्सपोनेन्शियल फॉर्म आहे, एक्सपोनेन्शियल फॉर्म पहा, e raise to complex number, complex number e raise to r sorry r e raise to iota theta. हा आहे तुमचा कॉम्प्लेक्सचा एक्सपोनेन्शियल फॉर्म. खरं तर कॉम्प्लेक्स कोण होता? खरा कॉम्प्लेक्स कोण आहे? A plus B iota. कॉम्प्लेक्सचा form काय? ए प्लस बी आयोटा. हा कॉम्प्लेक्सचा बेसिक फॉर्म आहे. पोलर फॉर्म विचारलं तर तुम्ही काय लिहिणार आहे? हाच नंबर कशाच्या फॉर्मॅटमध्ये जाणार? आर काय लिहिणार इथं? Cos theta plus iota sine theta, बरोबर आहे. आणि आता मी काय लिहितोय इथं? आर आर इथं काय लिहितोय? E raise to iota theta. म्हणजे एक प्रकारे e raise to iota theta कोणाची व्हॅल्यू आहे? म्हणजे हा जो कॉस थिटा आयोटा थिटा जो म्हटलं गेलंय याचंच नाव काय? E raise to iota theta. याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला पुढे जाऊ नये, आता सध्या तुम्हाला याचं थेरम नाहीये, प्रूफ नाही, तुम्हाला फक्त डायरेक्ट काय दिलेलं आहे? फॉर्मॅट दिलाय. आणि आपण काय कन्सिडर केलंय? याला लेट केलंय. याला काय केलंय आपण? लेट केलंय. आणि काय लेट केले याला? E raise to iota theta. म्हणजे ईच्या इंडेक्समध्ये कोण आहे? आयोटा आणि कोण आहे? थिटा आहे. आणि त्या दोघांचं काय? मल्टिप्लिकेशन. म्हणजे इथून पुढे तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे. काय लक्षात ठेवायचं आहे? E raise to iota theta म्हणजे कोण आहे? म्हणजे कोण आहे? Cos theta, cos theta plus iota sine theta. जर मी इथं ई रेस टू आयोटा याला मायनसचा सिम्बॉल टाकला तर आता इथं काय लिहिणार आहे? Cos theta minus iota sine theta. बस तुम्हाला एवढं फक्त लेट करायचं, कन्सिडर करायचे, मानायचं. म्हणजे असे तुमच्यासमोर आता किती फॉर्मॅट आले कॉम्प्लेक्सचे? तीन फॉर्मॅट आले. पहिला फॉर्मॅट बेसिकवाला format A plus iota B.
ओके, दुसरा format R cos theta plus iota sine theta आणि तिसरा E R into e raise to iota theta. आलं लक्षात? हा काय झाला त्याचा एक्सपोनेन्शियल फॉर्म आहे. ओके, ई म्हणजे कोण आहे? Euler's number. Euler's number त्याची व्हॅल्यू दोन पॉईंट सेव्हन्टी वन म्हणजे दोन पॉईंट एकाहत्तर असते, टू पॉईंट सेव्हन्टी वन. का याच्यावर आपण एक सेपरेट लेक्चर घेऊ का युलर नंबर नक्की काय आणि त्याची व्हॅल्यू दोन पॉईंट एकाहत्तरच काय, याच्यावर एक खास सेपरेट लेक्चर होईल. पण आता सध्या फक्त आपल्याला काय ठेवायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे, हा त्याचा काय एक्सपोनेन्शियल फॉर्मॅट आहे. याचं तुम्हाला प्रूफ दिलेलं नाही, प्रूफ आपण युलर फॉर्म जेव्हा सॉरी युलर नंबर काय त्यावेळेस पाहूया. आलं लक्षात? मग <clears throat> आता याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट काय लागणार आहे, इथं तुम्हाला सांगितलं जाणार आहे का कॉर्डिनेट दिले जातील. कोणते कॉर्डिनेट दिले जातील? पोलर कॉर्डिनेट दिले जातील. पोलर कॉर्डिनेट दिले जाणार म्हणजे कोणाची व्हॅल्यू दिली जाणार तुम्हाला? आरची दिली जाणार आणि नंतर कोणाची दिली जाणार? थिटाची दिली जाणार. आणि आर आणि थिटा दिल्यानंतर तुम्हाला काय विचारणार आहे त्याचा कॉम्प्लेक्स फॉर्म्युला. म्हणजे तुम्हाला आधी या आर आणि थिटावरनं तुम्हाला काय लिहायचं त्याचा काय लिहायचं त्याचा पोलर फॉर्म लिहायचा. आणि पोलर फॉर्म लिहून झाल्यानंतर त्याला कशात कन्वर्ट करायचं? ए प्लस आयोटा बी या बेसिक फॉर्ममध्ये काय करायचं त्याला कन्वर्ट करायचं. आणि हे कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला काय माहीत पाहिजे? थिटा माहीत पाहिजे. आणि थिटा पण कोणाची माहीत पाहिजे? कॉस थिटा आणि साइन थिटा. कारण जे थिटा तुम्ही उचलणार आहे ते कुठे कोणासोबत ठेवणार आहे? पहिल्यांदा कोणात लिहिणार तुम्ही? पोलर. ओके, म्हणजे तुम्हाला आधी दिलेत हे, तुम्हाला इथून इथं जायचं आणि इथून इथं जायचं. म्हणजे आर आणि थिटा उचला, पोलर फॉर्ममध्ये टाका, तिथून ती तुम्हाला ए प्लस बी आयोटामध्ये घेऊन जाईल. मग ते घेऊन जात असताना जेव्हा तुम्हाला थिटा दिला जाणार आहे तो कोणासोबत लिहायचा? एकतर कॉस सोबत नाही तर साईन सोबत. आणि साईन आणि कॉस सोबत जर लिहायचं असेल तर तुम्हाला साईन थिटा आणि कॉस थिटाच्या सगळ्या व्हॅल्यू माहीत पाहिजे. आणि आधीच्या एक्झरसाइजमध्ये किंवा आधीच्या पॉईंटमध्ये काल आपण पाहिलं आर्गन, आर्गनमध्ये कोण येत होता? टॅन येत होता. म्हणजे अँप्लिट्यूडमध्ये कोण येतो? टॅन बी अपॉन ए, बरोबर आहे. म्हणजे टॅन बी अपॉन ए ह्या व्हॅल्यू आपण लिहिल्या. म्हणजे परत तुम्हाला कोणाची व्हॅल्यू माहीत पाहिजे? टॅन. म्हणजे या ठिकाणी ट्रिग्नोमेट्रिक टेबल किती इम्पॉर्टंट आहे तुमच्या लक्षात येत असेल का? ट्रिगोच्या सगळ्या व्हॅल्यू, ट्रिगोच्या साईनच्या सगळ्या व्हॅल्यू, ट्रिगोच्या कॉसच्या सगळ्या व्हॅल्यू आणि ट्रिगोच्या टॅनच्या सगळ्या व्हॅल्यू, हे तीनही रो तुमचे काय पाहिजे? डायरेक्ट पाठ पाहिजे. आणि ते पाठ कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे? डिग्रीच्या फॉर्मॅटमध्ये नाही, रॅडियनच्या फॉर्मॅटमध्ये. म्हणजे कसं, sine zero radian, sine pi by two, sine pi by three, sine pi by four, लक्षात आलं, sine two pi, only pi, या फॉर्मॅटमध्ये तुमच्या त्याच्या व्हॅल्यू पाठ पाहिजेत. आणि बेसिक तुम्हाला सगळ्या माहितीच आहेत, टेबल ऑलरेडी आपण पाहिलेला आहे. ओके, नसेल तर टेबल घ्या आणि डायरेक्ट तो लर्न करा. बाकी टेबल कसं लक्षात ठेवायचं हे माहिती आहे, तरी एक पाच मिनिटात फक्त थोडक्यात घेऊया. इथं काय लिहितो आपण? Sine theta. Okay, पहिल्यांदा काय घेतो? Zero degree. Zero नंतर काय येतो? Thirty degree. Thirty नंतर कोण येतो? Sixty D sorry Forty five degree. Forty five नंतर कोण येतो? Sixty degree. Sixty नंतर कोण येतो? Ninety degree. Okay, हेच जर पायच्या फॉर्मॅटमध्ये लिहायचं असेल तर इथं काय लिहितो आपण? Zero radian. Okay, त्यानंतर इथं काय लिहितो? Pi by six radian. इथं काय लिहितो? Pi by four radian. इथं काय लिहितो? पाय बाय थ्री रॅडियन. आणि इथं काय लिहितो? Pi by two radian. बरोबर. ह्या व्हॅल्यू साईनची व्हॅल्यू काय सांगते? साईन झिरो किती आहे? झिरो. त्यानंतर व ह्या किती आहे? One upon two. इथं किती आहे? One by root two. हा किती आहे? रूट थ्री अपॉन टू. आणि हा किती आहे? वन. ओके, थर्टीच्या अपोजिट साईड, फोर्टी फायच्या अपोजिट साईड, सिक्स्टीच्या अपोजिट साईड, बाकी नाईन्टी वन आणि हा झिरो. हेच जर मी कॉसला लिहायला गेलो तर काय लिहिणार आहे मी? फक्त उलटं लिहिता येणार आहे one root three by two. म्हणजे जी थर्टीची साईनची ती याची कोणाची आहे? सिक्स्टीची. आलं लक्षात? फोर्टी फाय फोर्टी फायची दोघांची काय आहे? सेमच आहे. ही थर्टी सिक्स्टी अपोजिट होते, इंटरचेंज होते, म्हणजे ह्या दोघांमध्ये फक्त इंटरचेंज होतो, हे लक्षात ठेवा. बाकी इथं काय येणार आहे? झिरो. आणि जेव्हा तुम्ही टॅन थिटाची व्हॅल्यू काढता, टॅन थिटा काय सांगतो तुम्हाला? ह्या नंबरनी ह्या नंबरला काय करा? डिवाइड करा. वननी झिरोला करता तेव्हा इथं काय येतो? झिरो. ह्या नंबरनी ह्या नंबरला करता तेव्हा बेस कॅन्सल होतो, फक्त कोण राहतो? Under root three. इथं काय होणार आहे व्हॅल्यू? वन. इथं बेस कॅन्सल होऊन इथं कोण राहणार आहे? Root three. इथं चुकलं का आपलं? हां, इथं काय येणार आहे? One upon root three. Okay, आणि इथं काय येणार आहे? Not define, किंवा आपण काय म्हणू शकतो त्याला? इन्फिनिटी. या पद्धतीने तुम्हाला हे तीन रो पाठच ठेवायचे एनी टाइम. आले लक्षात? म्हणजे ट्रिग्नोमेट्री याचा वापर तुम्हाला करून क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. मग आता एक्झाम्पल, एखादं एक्झाम्पल का ज्याच्यात तुम्हाला काय सांगितलंय? आर दिलाय, थिटा दिलाय आणि तुम्हाला सांगितलंय काय करा, काय करा, तर त्याला कशात फॉर्मॅट फॉर्म कशा कोणत्या फॉर्ममध्ये करा? ए प्लस बी आयोटा या फॉर्ममध्ये करा. ओके, समजा तुम्हाला रेडियस दिली फाईव्ह, रेडियस किती दिली? फाईव्ह दिली. ओके, आणि तुम्हाला थिटा व्हॅल्यू दिली पाय बाय समजा पाय बाय फोर दिली आणि तुम्हाला सांगितलं हे काय आहेत? पोलर कॉर्डिनेट आहेत. आता तुम्हाला कोणाकडे जायचे? पोलर सॉरी तुम्हाला याच्यावरनं काय तयार व्हायला सांगितलं? कॉम्प्लेक्स नंबर बनवायला सांगितलं. नक्की कॉम्प्लेक्स नंबर कोणता आहे हा? ओके, तो जर बनवायचा असेल तर मग आता तुम्ही काय करणार आहे इथं? इथं काय करणार पहिल्यांदा? कॉम्प्लेक्स is equal to इथं काय लिहिणार आहे? आर. इथं काय लिहिणार आहे? Cos theta plus iota sine theta. बरोबर आहे. म्हणजे इथं काय लिहिणार आहे तुम्ही? फाईव्ह. इथं काय लिहिलं? कॉस. कॉस थिटाच्या जागी काय लिहिणार आहे? Pi by four plus iota sine pi by काय लिहिणार आहे? फोर. ओके, झालं, डन. इथं फाईव्ह कॉस पाय बाय फोरची व्हॅल्यू किती आहे? वन बाय रूट टू. बरोबर आहे. म्हणजे इथं किती आले? One upon root two. Okay, plus इथं काय येणार आहे? आयोटा परत वन अपॉन रूट टू. आयोटाने मल्टिप्लाय केलं त्याला. बरोबर आहे, that's it. मग आता इथं तुम्ही काय करू शकता? फायनी सुद्धा मल्टिप्लाय करू शकता आतमध्ये. म्हणजे इथं काय झालं? Five upon under root two plus five iota upon under root two. हा काय झाला तुमचा कॉम्प्लेक्स नंबर.
म्हणजे पोलर पोलर कॉर्डिनेट दिले होते, त्यावरनं तुम्ही कॉम्प्लेक्स नंबर तयार केला. म्हणजे इथं तुम्हाला काय कामाला आल्या? त्या व्हॅल्यूज कामाला आल्या ज्या टेबलमधून तुम्हाला मिळणार. आले लक्षात? मग याच्यावर तुम्हाला अजून एक्झाममध्ये कसे क्वेश्चन विचारले जातात, ते या पद्धतीने विचारले जातात. काय? Represent the following complex number. आता खालचा जो कॉम्प्लेक्स नंबर आहे हा कोणत्या फॉर्ममध्ये दाखवा? पोलर फॉर्ममध्ये दाखवा आणि एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये दाखवा. आता दिलाय तो कोणत्या? ए प्लस बी आयोटा या फॉर्ममध्ये दिलाय. या फॉर्ममधून तुम्हाला तो उचलून कुठं न्यायचा आहे? पोलरमध्ये न्यायचा आहे. पोलरमध्ये न्यायचा आहे म्हणजे तुम्हाला गरज कोणाची आहे? थिटा आणि आरची गरज. म्हणजे याच्यावरनं तुम्ही कोणाला काढणार? थिटा आणि आरला काढणार आणि तो पोलर आणि कशात घेऊन जाणार? एक्सपोनेन्शियलमध्ये घेऊन जाणार. ओके, म्हणजे आता जर फर्स्ट क्वेश्चन मला जर या ठिकाणी सॉल्व्ह करायचा असेल तर पहिल्यांदा मी काय लिहिणार आहे? झेड is equal to काय लिहिणार आहे? प्लस काय फोर I route किती आले? थ्री आले. ई सोबत कोण आहे? आयोटा. देअरफोर या ठिकाणी एची व्हॅल्यू मला काय मिळाली? फोर. आणि बीची व्हॅल्यू मला काय मिळाली? Four under root three. आता मला पहिल्यांदा व्हॅल्यू कोणाची काढायची आहे? आरची. आर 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 म्हणजे कोण आहे? R is equal to mod of Z. Mod of Z म्हणजेच काय? Under root under root A square plus B square. आता माझ्याकडे ए आणि बीच्या दोघांच्या व्हॅल्यू आहेत. ए आणि बीच्या व्हॅल्यू असल्यामुळे मी त्या फक्त इथं पुट करणार आहे. म्हणजे इथं काय होणार आहे? फोरचा square plus four under root थ्रीचा square. फोरचा square किती आला? सिक्स्टीन. प्लस इथं सिक्स्टीन प्लस इंटू किती आले? थ्री. ओके, इथं का आले थ्री? याचा सिक्स्टीन, याचा सिक्स्टीन, रूट थ्रीचा स्क्वेअर थ्री आला. म्हणजे इथं किती आले? सिक्स्टीन प्लस सोळा थ्री फोर्टी एट. म्हणजे इथं किती आले? किती आले? सिक्स्टी फोर. म्हणजेच बाहेर किती आले? एट. म्हणजे मला कोणाची व्हॅल्यू पडली? आरची व्हॅल्यू पडली. आता मला कोण काढायचा आहे? थिटा काढायचा आहे. थिटासाठी मी काय वापरणार आहे? Tan theta. Tan theta formula काय? थिटा is equal to, आपण टॅन थिटा नाही वापरणार आहे, काय वापरणार आहे? थिटा is equal to काय? टॅन इनवर्स काय? बी बाय ए. म्हणजे काय आलं? टॅन इनवर्स बी, बीची व्हॅल्यू किती आहे? Four under root three. Upon कोण आहे? फोर. फोरला फोर कट झाला म्हणजे कोण आला? Tan inverse under root three. कोणता अंडर रूट थ्री आहे? टॅन पाय बाय थ्री, बरोबर आहे. आणि देअरफोर मला थिटा किती मिळाला? Pi by three. आता जर मला थिटा पण मिळाला आणि मला कोण मिळाला? आर पण मिळाला. आता मला काय लिहायचं आहे? Polar form. Okay, polar form काय? पोलर फॉर्म, पोलर फॉर्म काय? कॉम्प्लेक्स म्हणजे Z is equal to R, इथं काय? Cos theta plus iota sine theta झालं. I R किती इथं? एट. कॉस किती लिहिणार आहे? Cos pi by three plus iota, इथं काय लिहिणार? Sine pi by three. Understand झालं माझं. म्हणजे या ठिकाणी माझा कोणता झाला? पोलर फॉर्म संपला. आता मला काय करायचंय? याला मी सॉल्व्ह नाही करणार का? ऑलरेडी माझ्याकडे तो सॉल्व्ह केलेला आहे ना, त्यामुळे मला फक्त इथपर्यंतच जायचं होतं. आता मला दुसरा कोणता लिहायचा आहे? Exponential form. काय लिहिणार मी? एक्सपोनेन्शियल.
एक्सपोनेन्शियल फॉर्म काय लिहिणार आहे पहा, complex is equal to R e raise to iota theta, म्हणजेच आर किती आहे? Eight, e raise to iota थिटाची value किती आहे? पाय बाय थ्री. झालं उत्तर. आयोटा पुढे लिहा किंवा मागे लिहा. हा झाला माझा एक्सपोनेन्शियल फॉर्म. तर या पॅटर्ननी तुम्हाला काय विचारले जाणार आहेत प्रश्न. आता जर इथं विचारलं मायनस टू आहे म्हणजे याचा अर्थ याच्यासोबत कोण आलेला आहे? Zero iota. इथं थ्री आहे म्हणजे याचा अर्थ सोबत याच्या कोण आहे? झिरो. म्हणजे ए आणि बीच्या व्हॅल्यू तुम्हाला कंपेअर करायला सोपे जातील. बाकी माहिती तुम्हाला कसं सॉल्व्ह करायचे, तर ह्या पद्धतीने तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातील. ते तुम्हाला काय करता आले पाहिजे, सांगता आले पाहिजे. या ठिकाणी आपला सेकंड एक्झरसाईजचा पूर्ण बेसिक पार्ट कंप्लीट झालेला आहे. आधीच्या लेक्चरला आपण मॉड्युलस पाहिले, आर्ग्युमेंट पाहिले, अँप्लिट्यूड पाहिले, कॉम्प्लेक्स प्लेन पाहिले, आर्गन डायग्राम पाहिले, हे सगळे पॉईंट कव्हर केले. याच्यामध्ये पोलर फॉर्म आणि exponential form with example cover केले. याच्यावर डिपेंड तुम्हाला सेकंड सॉरी थर्ड एक्झरसाईज सगळा आला पाहिजे. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण फक्त थर्ड एक्झरसाईजचे काय घेणार आहे, डाऊट घेणार आहोत, फक्त डाऊट होतील. ओके, कारण आता शिकून बऱ्यापैकी झाले आणि ते.